महाराष्ट्रातर्फे सर्वांना सप्रेम आशीर्वाद. मित्रांनो, आपल्याला माहित आहे, इथे लाखो लाखोच्या प्रमाणे इथे दर्शनाला येते ते आणि व्यवस्थित दर्शन होते. काही गाई गडबड न करता इथे प्रसाद आणि मिसळ वगैरे, चहा वगैरे सर्व भक्तांना वगैरे देण्यात येते आणि चहा पण इथे सर्वांना भेटते आणि इथे व्यवस्थित एक नाला पण चालू आहे आणि दर्शन पण व्यवस्थित, पोलीस वगैरे सर्व बंदोबस्त आहे. इथे चोरी वगैरे काही होत नाही. सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहे आणि इथं जे आमचे जे न्यूज वाले, चॅनल वाले आलेले आहे, त्यांच्यातर्फे आमचं मंडळातर्फे सहर्ष स्वागत.
भक्तजनांचं त्यांना रांगेमध्ये सोडणं, व्यवस्थित त्यांचं दर्शन झालं पाहिजे याची काळजी घेणं ही कामे आम्ही इथे करतो. तसंच इथे फराळ पाण्याचं आयोजन केले जाते. भाविकांना प्रसाद देण्यात येतो. आज जो आपला उपवासाचा फराळ असतो तो दिला जातो. दुसऱ्या दिवशी भोजनाचा प्रसाद आयोजन केला जातो. तसेच संस्थांतर्फे भजनाचा कार्यक्रम सुद्धा असतो आणि बरेच असे भाविक भक्त भजनाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा इथे सहभागी होतात.
श्री धनकेश्वर संस्थान इथे भव्य यात्रेचे आयोजन दरवर्षी केले जाते. उद्या महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ही आमची यात्रा ही जवळपास 70 ते 75 वर्षापासून निरंतर चालूच आहे आणि जवळपास 200 ते 250 दुकान बाहेर जाऊन लोक इथं घेऊन येतात. त्याच्यानंतर भाविक भक्त जवळपास 40 ते 50 हजार लोक महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शन घेतात. उद्या महाप्रसादाचा लाभ 25,000च्या जवळपास लोक घेणार. आमचे दरवर्षीचे जे अनुभव आहे त्यानुसार 25 ते 25 हजार लोक महाप्रसादाचा लाभ देखील घेतात. हे मंदिर 1928 साली एक कामात महादेवाची पिंड मिळालेली आहे आणि आज त्याचं भव्य असं इथं सगळे हॉल वगैरे सगळं झालेलं आहे आणि भाविक भक्तांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद आहे. कार्यकर्ते आपल्या तन मन धनाने जगतात. कुठल्याही मोबदल्याशिवाय इथं आमचे सगळे महिला कार्यकर्ता, आमची भगिनी, त्याच्यानंतर सर्व पुरुष लोक, सगळे लहान मुलं, सगळे आपापल्या घरचं काम समजून देवाची सेवा इथं करत असतात आणि कोणी कोणी तर रात्री सुद्धा घरी जात नाही, इथेच थांबतात आमच्या सोबत. आणि अशा प्रकारे हे सगळं यात्रेचं आयोजन इथं पोलीस प्रशासन सुद्धा भक्कमपणे आमच्या सोबत असते. पोलीस प्रशासनाचे मानावे तेवढे आभार कमीच असतात. त्याच्यामुळे सगळं सुरळीत चालू राहत असते. धन्यवाद.